हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी सारिका आणि आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे आपला चॅनल रसोई मराठीमध्ये सगळ्यांचं एकदम मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, मार्गशीर्ष महिना चालू झाला आहे आणि बऱ्याचशा स्त्रियांचे मार्गशीर्ष महिन्याचं व्रत असतं. व्रत म्हणजेच गुरुवारचं व्रत करत असताना चुकून कळत न कळत काही चुका होतात, त्या आपल्याला लवकर लक्षात येत नाहीत किंवा त्या चुका होऊ नये यासाठी काय करायला पाहिजे, तर त्या तुमच्या चुका काय आहेत आणि त्या होऊ नयेत आणि त्याचं होणारं नुकसान हे आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला या व्हिडिओमध्ये गुरुवारसाठी, मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारसाठी खूपच महत्त्वपूर्ण अशा टिप्स आणि ट्रिक्स मिळणार आहेत. तर आजचा व्हिडिओ हा खूप खास होणार आहे. आपले व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवात करूया आपल्या महत्त्वपूर्ण अशा व्हिडिओसाठी. मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी सकाळी बाहेरचं सगळ्यात आधी व्यवस्थित कचरा लादी काढून छोटीशी रांगोळी आणि त्याच्यावर न विसरता हळदी कुंकू आणि लक्ष्मीचे पाऊल नक्की व्यवस्थित असे काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर जेव्हा आपण पाच प्रकारच्या डाळी आणतो पानांच्या, तेव्हा त्या अशाच न यूज करता, म्हणजेच पूजेसाठी अशाच न वापरता स्वच्छ वाहत्या नळाच्या पाण्याखाली चांगल्या धुवून घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये लागलेले जे खराब पानं असतात, म्हणजे आळी किड्यांनी खाल्लेली किंवा जे खराब काळपट पानं झालेली असतात, तर ती वेगळी काढून चांगल्या पानांचाच वापर करायचा आहे. त्यानंतर आपण जे पाच फळं आणतो तीही वाहत्या पाण्याखाली व्यवस्थित धुवून मगच वापरायची आहेत. आणि नारळही, जो पण आपण नारळ वापरतो लक्ष्मीच्या मुकुटासाठी, तर तोही आपल्याला व्यवस्थित वाहत्या पाण्याखाली धुवून मगच वापरायचा आहे. आता या गोष्टी का करायच्या, कारण आपण हे lakshmi व्रत हे एकदम पवित्र आणि स्वच्छ मनाने करत असतो, त्याच्यासाठी कुठल्याही बाहेरच्या धुळी, निगेटिव्ह गोष्टींचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी आपल्याला या गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित स्वच्छ करून घेणं हे गरजेचं आहे. तर व्यवस्थित अशा धुवून घ्यायच्या आहेत आणि मगच यूज करायच्या आहेत. त्यानंतर आपण जिथे आपल्याला लक्ष्मीचं पूर्ण मुकुट वगैरे बनवायचं आहे तर ती जागा जी आहे तर ते पूर्ण व्यवस्थित साफ करून घ्यायचे आहे. आता हा देवारा आहे आणि देवाऱ्यामध्ये जर आपल्याला व्यवस्थित पूजा करायची असेल तर जो हा आधीचा जुना कपडा असतो, म्हणजे जुना आपण पीस असो किंवा एखादा कपडा अंथरलेला असतो त्याच्यावरती देव ठेवलेले असतात, तर तो वेगळा काढायचा आहे. आणि पूर्ण खालचा जो चौरंग असेल तर तो स्वच्छ पाण्याने स्वच्छ कपडा वापरून व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. आणि जो काढलेला कपडा आहे तो पुन्हा यूज न करता त्या ठिकाणी गुरुवारसाठी आपल्याला नवीन कपड्याचा, ब्लाऊज पीसचा वापर करायचा आहे. तर हा मेहंदी कलरचा जो पण तुमच्याकडे अवेलेबल असेल नवीन पीस तो यूज करायचा आहे. जुना किंवा वापरलेला किंवा कुठल्याही ठिकाणी वापरलेला कपडा हा देवाला वाप यूज करायचा नाही, तर एखादा नवीन पीस तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर येतो महालक्ष्मीचा फोटो. आता छोटा असो या मोठा, हा कुठलाही एकच फोटो हा देवाऱ्यात ठेवायचा आहे आणि देवाऱ्याच्या समोर मूर्तीच्या अगदी समोर तर आपल्याला एक छोटीशी रांगोळीही नक्की काढायची आहे. मग ते स्वस्तिक असो, श्री असो या कुठल्याही रांगोळी असो, पण जे आपण ते पूर्णपणे तांब्या आणि व्यवस्थित असं ठेवणार आहे तर तिथे आपल्याला न विसरता खाली रांगोळी आणि एक वाटी किंवा अर्धी वाटी तांदळाची रास ही नक्की करायची आहे आणि त्याच्यावरच आपल्याला देवाची स्थापना करायची आहे. आणि तांब्या कधीही रिकामा पाण्याने भरलेला ठेवायचा नाही, त्याच्यामध्ये चिमूटभर तांदूळ, हळद, कुंकू आणि पाच सहा दुर्वा आणि एक रुपयाचं नाणं आणि गणपती बाप्पा म्हणून आपल्याला एक सुपारीही तांब्यामध्ये हे सगळं ठेवायचंच आहे. रिकामा तांब्या भरलेला कधीही ठेवायचा नसतो. त्याच्यामध्ये हळद, कुंकू, दुर्वा हे ठेवणं गरजेचं आहे आणि हे एक चांगलं प्रतीक आहे. तर तांब्या भरलेला तांब्या कधीही ठेवू नका, त्याच्यामध्ये या वस्तू घालून मगच आपल्याला वरती नारळ ठेवून देवीची देवी पूर्ण जे आहे तर ते आपल्याला मुकुट, नारळ आणि पानांची रास व्यवस्थित पानं वगैरे लावून व्यवस्थित सजवायचे आहे. तर हे झालं इथपर्यंत. त्यानंतर येतो दागिने. दागिने हे तुम्ही यूज केलेले स्वतः घालत असाल तर ते नसावे. वेगळे देवींसाठीचे दा दागिने मिळतात किंवा बेंटेक्स यूज करू शकतात, ते पण जे नवीन असावं, यूज केलेलं घातलेलं नसावं, अशा पद्धतीने वापरलेले दागिने हे फक्त ते देवीसाठी आणलेले असावे आणि महिनाभर वापरल्यानंतर तुम्हाला जर ते पुढच्या वर्षी नवीन घेणार असाल तर ते विसर्जित करावे किंवा गरीब महिलेला दिले तर एकदम चांगलं आहे. त्यानंतर येतो सुपारी. जेव्हा आपण खायच्या पानांवरती गणपती बाप्पा म्हणून सुपारीचा वापर करतो तेव्हा सुपारी ही अशीच ठेवू नका, ही सुपारीच आहे पण सुपारीवरती हे गणपतीचं मूर्ती पण आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही त्याच्यावरती पूजा नक्की करा. हळदी कुंकू, एखादं फूल आणि दुर्वा न विसरता घालून आपल्या गणपती बाप्पाचीही स्थापना करायची आहे. त्यानंतर आपली ओटी आणि पाच फळं त्याच पद्धतीने समोर, म्हणजे आपण जिथे आपल्या लक्ष्मीची प्रतिष्ठा करू तर तिथे समोरच आपल्या देवीचं पुस्तक हे असावं आणि हळदी कुंकू आणि अक्षदा घालून पूर्णपणे व्यवस्थित आपल्या देवीची ही स्थापना केलेली असावी. अशा पद्धतीने इथे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा खर्च हे देवी मागत नाही किंवा जर तुमच्याकडे फळं किंवा कुठलंही साहित्य घ्यायची ऐपत नसेल तर तुम्ही फक्त उपवास करून दोन रुपयाचं बुक आणून फक्त देवीचं वाचलं आणि जे पण तुम्ही घरी जेवायसाठी बनवणार संध्याकाळी ते आपल्या देवीला अर्पण केलं तरी खूप आहे. महालक्ष्मीचं असं नाही की पंचपक्वानाचं जेवण पाहिजे, खीरच पाहिजे किंवा श्रीखंडच पाहिजे असं नाही आहे. आपल्या ऐपतीप्रमाणे जमेल तेवढं आणि झेपेल तेवढ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. कोणीही अतिप्रमाणात सांगतं म्हणून त्या गोष्टी करायला जायच्या नाही आहेत, कारण देव महालक्ष्मी हे आपल्याकडे काही मागत नाही. फक्त आपल्या मनोभावे आपण देवाचं चिंतन करणं आणि देवीची व्यवस्थित असं मनापासून सेवा करणं हे गरजेचं आहे. त्यानंतर येतो दुसऱ्या दिवशी. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपली तो दिवस गुरुवारचा जातो आणि शुक्रवारची पहाट जेव्हा येते तेव्हा आंघोळ करून व्यवस्थित आपल्याला जे मुकुट आणि दागिने जे आहे तर ते पूर्ण काढायचं आहे. काही लोक काय करतात की महिनाभर पूर्ण मुकुट ते तसाच ठेवतात, तर ते न करता आपल्याला काय करायचं, ह्या डहाळी ज्या आहेत तर त्या दर गुरुवारी आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. गुरुवारी तशाच ठेवायच्या नाही आहेत सुकलेल्या, कारण ज्याप्रमाणे डहाळी सुकत जातात त्याप्रमाणे आपल्या आयुष्यात दुःख आणि पूर्णपणे सुख नाहीसं होत जातं. तर त्या डहाळी ह्या आपल्याला पूर्ण ठेवायच्याच नाही आहेत. गुरुवार गेल्यानंतर त्या आपल्याला विसर्जित करायच्या आहेत आणि घरात ठेवायच्या नाहीत. त्या पद्धतीने अशा पद्धतीने दर गुरुवारी आपल्याला नवीन पानांच्या नवीन डहाळी घ्यायच्या आहेत. आणि जे आपलं तांब्यातलं पाणी आहे जे आपण वापरलं ते टाकून न देता बेसिनमध्ये किंवा बाथरूममध्ये न टाकता आपल्या घरी असतात तुळशी, तर तुळशीच्या झाडाला टाकायच्या आहेत. त्यानंतर आपली जी ही वेणी असते तर ती आपण शुक्रवारी एक दिवस नक्की आपल्या डोक्यावरती ठेवावी, कारण ते महालक्ष्मीला वापरलेले असल्यामुळे तो आपल्यासाठी हा प्रसादच आहे आणि आपल्या घरात सुख शांती वैभव यावं आणि जे दुःख निगेटिव्हिटी घरातली पूर्णपणे निघून जाऊन पॉझिटिव्ह होण्यासाठी या गोष्टी नक्की करून बघा, नक्कीच आपल्याला उपयोग होतो.